पहिली गजाल म्हणल्यार पालखे दिसा जे घडले थंय हजार देड हजार भाविक आशिल्ले भंडारी भावीक गोभरच्या भावी संपूर्ण गोयच्या थं भाक आयल्ले अशा तो विषय हो कमिटी पुरतो मर्यादित उरना तो, तो विषय जो आसा इट इन्वॉल्वस क्रिमिनल एक्टिविटी क्रिमिनल थंय एक्ट जालो आणि ते सेटल कसो जाता एक विषय असा की कमिटी जर म्हणटा त्या दिसा कमिटीन एक स्टेटमेंट काडिल्लो कमिटीन त्या दिसा प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितले आणि दे पॉइंटेड फिंगर्स ॲट सर्टन पॉलिटिशन वर इनवॉल्व्ह इन दीस काल अचानक डेप्युटी कलेक्टर जी मिटींग मिटींग जाता कला मंदिरात राजीव कला मंदिरात और रबिंद्र भवन दिसतं रवींद्र भवन म्हणजे डेप्युटी कलेक्टर ऑफिस सोडून रवींद्र भवन किद्याक मिटींग हो एक प्रश्न असा व्हडलो दुसरं प्रश्न हो असा की ज्या जग्यावर प्रेस कॉन्फरन्सीस झाचं दोन्ही रूम सेम सगळे सेम हे कोणी हायर केले ज्या कमिटीन सांचे जसं इन्सिडेंट झालो त्या रात्री जेव्हा स्टेटमेंट दिलो की हे राजकीय वरदस्ता शिवाय जवळ शकना म्हणून ही कमिटी काल स्पेसिफिकली सांगता की हातू सी एम इनवॉल्व ना हातू भितर श्रीपाद भाऊ इन्वॉल्व ना म्हणून सांंड व्हेरी वेरी, वेरी ट्युटर्ड म्हणजे तरी हे म्हणपाक लायला कशें की सी एम ना आणि श्रीपाद भाऊ इनवॉल्व ना प्रश्न कोण इन्वॉल्वड असा कोण नाचो ना प्रश्न हो असा की पालखेत उत्सव पालखेचा जो उत्सव असा तो धार्मिक उत्सव आणि ते जे दैवत असा आमचे देव रुद्रेश्वराचे ते प्रत्येक भंडारीचे आराध्य दैवत आम्ही थंय सगळे उत्सवाक गेल्ले अशें आसतना एक पंचवीस जाण देवळां भितर सरता पालखी स्नॅच करपाचो प्रयत्न करता पालखी स्नॅच करता आसतना पालखीचे फातर मारता आमचेर फातर मारता बायलांक दादल्यांक जणटेल्यांक भुरग्यांक सगळ्यांक ते अटॅक करतात दाणे घेवन येता दाण्यांक खिळे आसता खिळ्याच्या दाण्यांनी ते लोकांक मारतात क्रिमिनल केस करचे सांडून पोलीस प्रेजन्स आसता पोलीस बूट घालून दौळात रावता पोलीस बूट घालून रावता शंबर देडशे पोलीस आसता तरी असताना पंचवीस जाणांक पालखी ज्या जाग्यावर ती देवळांश थंयच्यान त्या पंचवीस जाणांक आवरून थंयच्यान व्हरच्या पेक्षा देवळान भितर घेवन येता ते आसतना असताना भितर दवरता ते परत पुलिसांचेर आणि लोकांचेर अटॅक करता ते बायलांक कपडे ओडटा गाळी मारता थापटायता हे सगळे जेन्ना थंय एस पी असता एस पी तांकां स्वतः भितर घेवन येता एस पी नॉर्थ मिस्टर कौशल येता आनी तांकां दवरता आणि थंयच्यान गायब जाता ताका जेन्ना आमी ट्राय सोदपाक ट्राय तुमकां पळयता आपण अर्द पळता तो येता आनी तो सांगता की आपण ऍक्शन घेतलो तुम्ही कंप्लेन करा म्हणून आम्ही ताका क्रिमिनल केस कॉग्निजेबल ऑफेन्स असा जाल्यार तो म्हणटा ना आपल्याला इन्वस्टिगेशन करत ले। कसले इन्व्हेस्टिगेशन करता त्या दिसा आमकां एक अशोरन्स दिलें हाऊ आशिल्लो mm -hmm. एज एडवोकेट आय हॅड अ राईट आय स्पोक अबाऊट इट आम्ही ही कलमां लावंकूच जाय तांकां रायटींग केली थंय येवन पुलिसांचेर हात घालो बायलांचे हात घालो आता कॉम्प्रोमाजाचे उलयता थ्री फिफ्टी फोर मॉलेस्टेशन जे सेक्शन असा इट इज नॉन कंपाउंडेबल सो so, ही नॉन कम्फर्टेबल आणि बाकीची अटेम्प्ट टू मर्डर बिटर सेक्शन लावणार दाणे घेऊन बायला कियाक आली आणि दादे कियाक दा आयले हे कळपात दाण्यांचे काम किती हे जर सगळे चाललं असताना एस पी इंस्टिट्यूट ऑफ टेकिंग डॅम अवे तो ऐरेगंटली सांगता डिस्पर्स डॅम म्हणून म्हणजे आमकां ज्यांचे देऊळ जांका थंय हक्क असा तांकां सांगता तो डिस्पर्स डॅम आणि चलत रावता थंयच्यान म्हणजे ऐरेगंस पण अन्लेस राजकीय वरद असता असल्याशिवाय हे शकना दुसरी गजाल म्हणल्यार चीफ मिनिस्टर इज ऑल्सो होम मिनिस्टर लॉ एंड ऑर्डर थंय जालो इश्यू आमकां पोलिसांनी त्या दिसा सांगले की आमची त्या पंचवीस जणांकडे सकाळची भेट झाली म्हणून आमकां सांगितलं आम्ही येतले पाय पडून वतले म्हणून म्हणजे दॅट मिन्स पोलीस वर अवेर वॉट वॉज गोय टू हॅपन दॅट इज व्हाय इतले पोलीस थंय आशिल्ले इतले पोलीस असतांना हे घडटा दॅट शोज क्रायम ब्रांच फेल जालो हांचो एस पी फेल जालो और सी एम एस टू टेक रिस्पॉन्सिबिलिटी की आपलो पोलिसांचे पर्टिक्युलर डायरेक्शन्स आशिले म्हणून हातूर आमची हात ती कमिटी आता ज्या आदले दिसा ते स्टेटमेंट करता रातचे आम्ही आम्ही आणि त्याचे रेकॉर्डिंग तुमच्याकडे आसतल्यो ते म्हणता हातूर भितर सीएमचा हात असा हातूर भितर पॉलिटिशनांचो हात असा हे डिस्टर्ब कर आणि दुसरे दिसा अचानक सगळे शांत जाता आणि दुसरे दिसा ती दुसरी सायडी म्हणता आम्ही समर्थ असा म्हणून दाखवता म्हणून किती पर्टिक्युलरली नांवां घेऊन सर्टन लिडर्सांची इन्क्लुडिंग रवी बाबाचे की आम्ही रवी दाखवता म्हणटा ते आणि दुसरे तिसरे दिसा हो विषय तापता फस्ट टाइम भंडारी जागृत जाता फस्ट टाइम भंडारी जागो जाता गोयभर पेटून उठता आणि हा निषेध करता त्यांना अचानक डेप्युटी कलेक्टर प्रायवेट ऑर इन आ, इन अ नॉन प्लेस नॉट ऑफिस दुसरे दुसरेकडे मिटींग आपयता आणि कसली कॉम्प्रोमाइज आम्ही जे ज्ञातीबांधव असा आमचे पाच लाख लोक असा भंडारी गोय पाच लाख लोक हाजें उत्तर जाय की कितें झाले आणि कसली कॉम्प्रोमायज झाली हा फुडें ते देवळान येवन असलें डिस्टर्बन्स करचे ना म्हणून त्यांनी दिलां दिला जालें हे सगळे विषय प्रश्न असा आज उपस्थित झाले आज देवळान आमकां खबर ना कोणाकच खबर ना हें कमिटीचे चार जाण वचून प्रेस कॉन्फरन्स घेता जे थंय लोक आशिल्ले तांचो अपमान हो आम्ही थंय आशिल्ले थंय मिनिस्टर आशिल्कल्चर बाब रवी आशिल्लो तां ते असताना त्यांच्या समोर हे घडलें सगळे तांगा कितें जाल्लें जाल्यार कोण जबाबदार आशिल्लो जर चीफ मिनिस्टर देवळाची आपल्या मिनिस्टरची आमच्या आमच्या लोकांची जर जर हे करू शकना तुम्ही तुमी, आमची यू कॅन प्रोटेक्ट देन हाव विल यू प्रोटेक्ट स्टेट ऑफ गोवा फक्त पॉलिटिकल इफेक्ट जाता हाजो म्हणून काल जे कॉम्प्रोमायज म्हणून जे घडोवन हाडलां ते कॉम्प्रोमायज न्ही प्रत्येक गोंयकाराक प्रत्येक प्रत्येक भंडारी समाजाचे च प्रत्येक ज्या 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 देवळां असतात तांकां प्रश्न पडतो की फाल्या आणि खंयचो समाज म्हणतो आम्ही उठून देवळान कब्जा करूया फाल्या कॅन वी डू दीस इन मंगेशी टॅम्पल कॅन वी डू दीस इन शांतादुर्गा टेंपल कॅन वी जस्ट गो देर अँड से वी वील एंटर वी वॉन्ट टू डू वॉट एवर दीज इज इट पॉसिबल एक रिच्युअल्स आसता एक मान असता एक ताजी सेंटिटी आसता देवळाची आणि ती माझन कायद्यान किंवा त्या त्या देवळाच्या हातून बरोवन दवरिल्ली असा आणि त्या खातील एकमेकांच्या देवळांनी लोक इंटरफेअर करना प्रश्न होता की वी हॅव टू रिस्पेक्ट फेथ ऑफ वन वी हॅव टू रिस्पेक्ट द सेंटिटी ऑफ द टेम्पल्स हे सगळे देश घुट्याळ्याक लावून त्या दिसा पोलीस प्रोटेक्शना अंडर जी जो घालो देवळाचेर घालो त्या दिसा तो कॉम्प्रोमायज कसो जावपाक शकता म्हणजे फाल्या तुम्ही आमची पालखी डिस्टर्ब करतली आणि दोन दिसांनी सम पॉलिटिकल लिडर बिकॉज इट इज अफेक्टिंग इलेक्शन येतलो समोर येतलो आणि म्हटलं कॉम्प्रोमाज झाले म्हणून वॉट इज द कॉम्प्रोमाइज तुम्ही कॉम्प्रोमाज त्या बायलांनी त्या दिसं मॉलेस्टेशन केला म्हटलं जे आपल्याच्या आंगार हात घाला तांचो कसो कसं काम्प्रोमाईज झाला उत्तर दिसतं होम मिनिस्टर म्हणून सीएमां दिवचे पडतं एज अ होम मिनिस्टर कॅन ही से दॅट बायलांक मारली दादल्यांक जण्टेल्यांक मारले आणि कॉम्प्रोमाइज तू कमिटीक घेऊन केली ज्या कमिटीन आदल्या दिसा सांगले की अनलेस पॉलिटिकल इंटरफेअर असल्याशिवाय जावपाक शकना म्हणून ज्या दुसऱ्या सैडिनी सांगले की आमकां कोणाची गरज ना म्हणून आम्ही दाखवता म्हणून कितें तांकां आमचो जागो तुमी गावांत येवन दाखल म्हणून धमकी दिली आणि ते दोन दिसांनी समके शांत कसे जाता हे म्हाका दिसता सांगपाक दुसरें आणि कारण ना कोणाक कळ लागली कोणाक चिमटे लागताले हे कळटाले आणि कोणी रवींद्र भवन हायर केले आणि डेप्युटी कलेक्टर सांगले था की थंय बस आणि हे कॉम्प्रोमायज घडोवन हाड हे कोणाक खंयच्याच म्हणटरी जो तेज आशिल्लो ताका मान्य ना हाचे उत्तर कमिटीन दिवचे पडटले हाची जाप आमी कमिटीक आज विचारतले पूर्ण तयारी निशी आज जे गोंयकार थंय आशिल्ले जे आशिल्ले तांचे कडेन मागता हे ती विचारा जाप कारण आज देवूळ आमचे आज अशें आसा की ताजेर घालो घाल गा। फाल्यां थंय आनीक गांव एकठांय करून ते फाल्यां जर ते वीस पंचवीस लोक आसतना जर हे करपाचे आशिल्ले करूंक शकता त्या दिसा ते हजार देड हजार आशिल्ले म्हणून मार खालो ना म्हणटाले पूण जर ते वीसूच पंचवीस जाण आशिल्ले तांची परिस्थिती किती जाणून घेऊन ते लोक आशिल्ले थं प्रश्न जातीचे ना कमिटीचे कोण चार पाच जाण गेले त्यातल्यान एक दोन पूण बाकीचे देवूळ कमिटीचे नर हेड कमिटी देवूळ हे समाजाच्या प्रत्येक व्यक्तीक थंय हक्क आनी आणि थंय पालखेक आशिल्ले उत्वाक त्या प्रत्येक मनशाक हक्क आसा थंय उलोवपाचो त्या प्रत्येक चलयेक हक्क असा जाचेर त्यासाठी थापटा मारली गेली प्रत्येक बायलेक्क हक्क आसा ज्याचे साडयो पदर ओडले गेले त्यांची कॉम्प्रोमायज कोण करतलो म्हणजे वेल्यूच ना या क्रिमिनल केस सोपली आमकां त्या दिसा आश्वासन दिले पोलिसांनी की जा बरोबर असते ती सगळी सेक्शनं म्हणून दुसरे दिसा अशा तरेन सॅक्शनां लावली गेली की अरेस्ट जावं ना कोणाक दाणे घेऊन देवळान आले तांकां अरेस्ट करप ना म्हणजे कायदो सुरू असता फाल्यां आम्ही या दाणे घेऊन तुम्ही येता म्हजे बरोबर फाले आणि दोन तीन देवळांनी आम्ही दाणे घेऊन या आणि परवा डेप्टी कलेक्टर डेप्युटी कलेक्टर सांगला कॉम्प्रोमाईज करतो बाकीची देवळं सोसतली बाकीचे लोक हे सोसतले प्रश्न हे निर्माण जाता कायदा सुव्यवस्था गोयात कॉल मोडल्या ताका जबाबदार चीफ मिनिस्टर असा एज अ होम मिनिस्टर इज रिस्पॉन्सिबल ही यस टू आन्सर एव्हरी पर्सन नॉट जस्ट भंडारी प्रश्न आज भंडारी कम्युनिटीचं ना इफ दीस इज टॉलरेटेड फाले कोणी खूप वतले मरे दगडी वतले फ चर्चिनी वतले मस्जिदीनी वतले आणि म्हटले किती झाले आता कॉम्प्रोमाइज कर वॉट इज कॉम्प्रोमाइज काल प्रेस झाल्या उपरात कमिटी कमिटीन इमिजिएटली मिटींग कॉल आउट केल्या हवे बॅकलेश आयलो या ह्या गोष्टीचं जे वेगवेगळे कम्युनिकेशन पॉर्टल्स असा जे हे कळं कोणाकूच खबर ना झाला म्हणून अचानक प्रेस कॉन्फरन्स घेतली वता इन इन अ कॉमन प्लेस वर बोथ द पार्टीज बॅकग्राउंड तरी चेंज करा की सम कोल्युजन ना म्हणून तुम्ही तरी कोणाच्या तरी गायडन्सा अंडर पॉलिटिकल इन्फ्लुअंसा अंडर ना म्हणून एटलिस्ट बॅकग्राउंड तरी चेंज करा कळचे नाशिले की हे थं घडला म्हणून जेन्ना बॅकग्राउंड सेम टेबल सेम त्या दुसऱ्या लोकांनी प्रेस कॉन्फरन्सीन घेऊन सांगितलं हे मान्य ना म्हणून कारण आमचे कोणाचेच ओपिनियन घेऊन पॉलिटिकल पोळी भाजपाची काम भारतीय जनता पार्टी जर करता पा, या विषयातल्या ते आम्ही जाऊचे ना विषय राजकीय विशय विषय धार्मिक असा विषय हो लोकांच्या सेफ्टीचो से असा कारण जे थंय घडला ते फाल्यां खंय घडपाक शकता प्रत्येक देवळान वाद आसा मरे पयर खोल्ले पळयलो आम्ही आणि खंय पळयलो वाद कूड बी बिकॉज ऑफ वेरियस रिजन पण ताणी कायदो हातान घेवप तांणी दाणे घेवन भितर सरप होच मेसेज जर सी एम जर धाडपाक सोदता मदीं जाल्यार लेट इम कम आवट एंड से धीट एज अ होम मिनिस्टर इज रिस्पॉन्सिबल डेप्युटी कलेक्टर इज अंडर हीज प्रशासन ताजे प्रशासन जे फेल झाला प्रशासन तुमच्या दारी म्हटलं ते आता तुम्ही कला मंदिरात व्हिले ते आनी आणि तर विचार घ्या नेक्स्ट मिटींग डेप्टी कलेक्टरांना सांग थं एक रेस्टॉरंट हायर कर मिटींग घे घेऊन कारण तुमची ऑफिसर असा जे इनकॉम्पिटंट असं यू हॅव नो प्लेस फॉर पीपल टू कम देर एंड डू दीस सो हे सगळे राजकीय जे पळय हे राजकारण सांगा गुंडाळा आणि आपल्याकडे दोरा आमकां प्रश्नांची जाय आमच्यो ज्यो बंधू भगिनी जाणटे नेणटे थंय आशिल्ले त्रास झाले इन्क्लुडींग आमचे तकले फातर मारिले मरे घरा येवन फातर काढले अक्षरच्या आमचे स्टेटमेंटूच घेवना आणि पोलीस त्या दिसा सांगता ना रे ट्रस्ट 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 करना ते ह्याच कारणा खातीर कारण खबर आशिल्लें तुमकां जर ट्रस्ट करीत जाल्यार हे जातले म्हणून त्या जा दिसा सगळे जाल्या उपरांत देवाचो प्रसाद जेवन गेले पोलीस मागीर दुसरे दिसा फटी मारता ही परिस्थिती असा सीएम करता हंड्रेड पर्सेंट सीएम इज रिस्पॉन्सिबल एज अ सीएम ऑफ ऑफ दिस स्टेट इज रिस्पॉन्सिबल एज एज होम मिनिस्टर ताजी कॉन्स्टिट्युएन्सी ती सीएम करता म्हणून हा इट कॅन बी डन बाय ट्वेंटी फायव्ह पीपल हु केम देर एन हु हॅड नथिंग टू विथ सीएम बट एज अ रिस्पॉन्सिबल इजं इट सीएम रिस्पॉन्सिबिलिटी साखळेचं तू आमदार तू गोयचो मुख्यमंत्री तू गोयचो होम मिनिस्टर ताजी जबाबदारी ना प्रशासन सांभाळप क्रायम ब्रांच फेल झाली ताजी एस पी तो जो सांगपाक लागलो की तांका बरे भाषे ती मागी सगळे उपरांत आतां आता घरा वचून सांगले आनी तो सांगता डिस्पर्स म्हणून इट इज ऑन व्हिडिओ इट इज ऑन ऑन मिडिया ही सेज डिस्पर्स कुत्रे आम्ही आम्ही जे थंय आशिल्ले ते कुत्रे की तो सांगता डिस्पर्स दे म्हणून आम्ही देवळान भाविक आमी पांयां पडपाक पालखे खांदो मारपाक आनी तू सांगता डिस्पर्स दे म्हणून जे कितें म्हणजे तुमची अरेरवी जी आमची ही धीस कम्ज ओनली बिकॉज द लिडर ऑफ युअर्स हु इज ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफ हेड ऑफ दिस स्टेट इज गिव्हिंग दिस कायंड ऑफ डायरेक्शन टू दीस पीपल आम्ही कुत्रे न्ही आणि आम्ही कुत्रे जाऊचे ना भंडारी कुत्रो न्ही आज त्या दिसा जी फिलिंग आली ती कुत्रे म्हणून आणि त्या जर भंडाऱ्याक जर दिसना की आमका कुत्रो कसो ट्रीट करता म्हणून जाल्यार म्हाका दिसता भंडाऱ्यांनी विचार करचो पडटलो आणि तुम्ही देवळांनी येऊचे पडतं आणि थंड चल तें पळोवचें पडटलें घरा बसून चलचें ना राजकीय स्वार्था आमचो वापर हंड्रेड पर्संट करता प्रत्येक फावटी आमचा वापर करता आणि बहुजन नॉट जस्ट बहुजन समाज लोकांचा वापर हंड्रेड पर्संट करता आणि तो वापर जर परत परत करत दिला आज फक्त इलेक्शन दारार आसा म्हणून हे केलें केले ताका पडून गेले नासतलें अशें लढून मरा म्हटलं असं ही परिस्थिती आसा ही सत्य परिस्थिती आसा आणि जर तुमकां दिसना जाल्यार दोळे असे उघडा आणि पळया आणि कितें चल्लां तें तुमकां कळले अमित बाब काल प्रेस कॉन्फरन्स झाली खान प्रस्न विचारूंक ना प्रश्न पत्रकारांक आपोकूच नाशिल्ले जाल्यार एक एमपॅनल चॅनल असा एमपॅनल चॅनल आय एम नॉट नेमिंग देम बिकॉज दे ऑल्सो कवर बट वाय ओनली वन चॅनल न्यू दॅट दीस प्रेस कॉन्फरन्स इज हॅपनिंग अरे राग जर ना पण ही परिस्थिती आता मिडिया जो आता गोयचं -पूर हो इंडिपेंडंट मिडिया असा आणि हा पुरेपूर मान दित किया भारत देशात मिडिया विकतो गेला पण तसं मिडिया गोयात ना मिडिया इतकं प्युअर असा गोयचं पण अजूनही आमक खबर काही न्यूजपेपर जाऊ फोन होता सीएमच एसून न्यूज गेल्या उपरात ही परिस्थिती आता काय ते गजाली तुम्हाला सांगू पण आय नो इट आम्ही म्हटले किया कवर रे किती सांगू आज न्यूजपेपर कंट्रोल करला पण लकी अस दीस मिडिया हू इज हियर राईट नॉ इज नॉट अंडर कंट्रोल ऑफ एका दिसता प्रेशर हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्संट प्रेशरयज हा अरे मला सांगा सीएम बसले असा म थोडे जे मिडिया फोन करता न्यूज कवर झाले न्यूजे व किया हा कितीला आज हा बद्दल फाटन तुम्हाला कितींक फोन येतले ते पण मला सांगा हळू सांगा कारण ना तुमकां ॲडवर्टीजमेंट बंद करतले सरकारी प्रश्न हो ना प्रश्न हो असा की आज गोयकार सुरक्षित असा काय ना गोयकार तरेन झगडी लायता पहिली मरे हे जाती भितर लायनाशिल्ले पहिली रिलिजना भितर लायताले आज जाती लावपाक लागल्या प्रश्न हो असा की तेचे पंचवीस जाण आसा ते, ते खंयचे जातीचे न्ही दे आर क्रिमिनल्स बट ताका लागून दोन जाती भितर ते निर्माण हो सरकार गरजे भायर कांय बरें आमी मेळून मिसळून रावता भंडाऱ्यांक कोणा कडेन प्रोब्लेम ना आनी कोणाकच भंडाऱ्यां कडेन प्रोब्लेम ना अजून पर्यंत नाशिल्लो सगळीं आप आपली देवळां सांबाळटाले आप आपल्या देवळांनी वचून आमी वता ना नागेशी मंगेशी पूण हांव म्हणना की म्हाका स्वता थंय अभिशेक करपा दी म्हणून कारण आमी जाणा न्ही म्हाका तो हक्क ना म्हणून थंय म्हाका ज्या जाग्यार हक्क आसा तो हांव थंय थंय करतलो पूण थंय दुसऱ्याक हक्क ना तो थंय करपा शकना दीज आर धार्मीक विशय हे हांव करपाक शकना जे करपा शकना ते करपाक शकना फाल्यां हांव वचून करूं की म्हाका करपाकच जाय म्हणून अभिशेक थंय त्या दिसा घडले त्या दिसा शिवरात्र असली आणि अल्टीमेटली देव शिव आमचं रुद्रेश्वर इज अवतार ऑफ शिव शंभू महादेवचा अवतार तो ता तिसरं दोळा असा आणि दोळो देवान उघडला आणि भंडाऱ्यांक तिसरा दोळो असा तोय ताणी उघडला आणि तेही सगळे पयचे दोन दोळे बंद असले असतो तिसरा दोळो आज उघडला ताचो भय आज या सरकार झाला राजकीय पायट नी बट एक एक सामान्य भंडाराची जाका त्या दिसा थंय घडले ते आवडून आणि प्रत्येक गोंयकार गोयकार खंयच्याय जातीचो आशिल्लो तो जर त्या दिसा आशिल्लो आनी ते लोक आशिल्ले जे गावातले लोक ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या जातीतल्या ते आशिल्ले ते आपले थंय जे पांयां पडपा येतात फुलां घेऊन येतात उजवाती येता येतात दाणे येना येणार मिन्स दोज हू केम देर व डीड नॉट बिलोंग टू एनी कम्युनिटी ऑर कास्ट दे केम एज क्रिमिनल्स देम टू फायट अरे तुम्ही पळला ॲग्रेसिव्हली त्या चलयेक सांगता आग यो गो तो म्हणून प्रेस कॉन्फरन्स घेता पण तोच भग दुसरे दिसा की दाखयता म्हणून आणि काल ते समके हे झाले मग गोड समके पैर दांडो घेऊन येत आशिल्ले आणि पैर ते चलो यो म्हणून सांगता असे असे करून तो तांबडे घालू तो आणि एक तो एक्यूज आयडेंटीफाय झाला असताना अरेस्ट करना आणि तुम्ही अल्टिमेटली सांगू सोदतले की ना हे विरुद्ध हे विरुद्ध हे म्हणून ना जाऊ आम्ही सगळे एक खातीचा असू तो मराठा असू भंडारी असू कोणी असू गोयकार गोयकार आणि गोयकारांचा प्रश्न असा

पुलिसांचेर खुर्च मारलो डीवाय एस पी तो एकोस्काराच्या तकलेर चेॅर मारली ते सेक्शन लावना तांणी ते व्हिडिओवर ना ते पी सी आशिले कॉन्स्टेबल तांचेर त्यांचेॅर मारली दे वर डिस्चार्जिंग दॅ ड्युटी वाय दॅट सेक्शन इज नॉट ॲडीड टू दॅट एस पी गायब एस पी गेल्लो साखळे म्हणून टायम लागलो परत येवप अर्धवर तो ते कंपाडान नाशिल्लो आय एम वॉचिंग यू लागलो वॉचींग फ्रॉम वेर माडार बशिल्लो काय झाडार बशिल्लो एस पी क्राईम हेज बिकम अ स्टूज ऑफ दिस गव्हर्नमेंट राईट नाव अँड दिस कायड नॉ पीपल शूड बी सेंड बॅक टू डेली ही ही मागणी आहे डिस्पर्स म्हणून सांगता तो त्या दिसपर्स डेम टू डिस्पर्स दोज पीपल दे वर अलाउड टू स्टँड डेड अँड वॉच एव्हरीथींग देवळां भीत पोलीस देवळात बूट घालून व एस पी खुद्द बूट घाल नाशिल देवळांभर आमच्या दौळां सेंटिटी ना हे बांच्या दवळांनी सोसपचे किंचल पण ते बरोबर नी रागान आनी हो राग असो तरेन दिसतलो आनी हो राग आज प्रत्येक भंडारा भितर आसा प्रत्येक जाय आज, आज, आज आजी आजी सांची मिटींगा जा वतले कमिटी ऑफकोर्स वतले ॲडॉफ कमिटी ती आणि आन्सर दिवची पडटली आन्सर सगळ्या लोकांक दिवची पडटली आणि आम्ही विचारतले थँक्यू